नमस्कार. 1950च्या दशकामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेल्या देवरुख नावाच्या त्यावेळच्या छोटेखानी गावामध्ये घाऱ्या गानू नावाचं एक मोठं प्रस्थ होतं. आता 5.5 फुटाची उंची, स्वच्छ गोरा वर्ण, तुंदील तनू म्हणावं असं शरीर आणि घारे डोळे. या घाऱ्या डोळ्यामुळेच या मूळचं अनंत नाव असलेल्या पुरुषोत्तम गानूच्या मुलाला म्हणजे अनंताला घाऱ्या गानू हे नाव पडलेलं होतं. वयाच्या 16व्या वर्षी मॅट्रिक पास झाल्यानंतर या घाऱ्या गानूने पुढची 5-7 वर्ष अक्षरशः आपल्या आयुष्याचे वेगवेगळे प्रयोग करण्यामध्ये घालवलेली होती. आता पुरुषोत्तम गानूची म्हणजे घाऱ्या गानूच्या वडिलांची घरची सावकारी होती, शेतीवाडी भरपूर होती. त्यामुळे एकदा मॅट्रिक झाल्यानंतर त्यावेळच्या सर्वसामान्य मध्यम परिस्थितीतल्या मुलांना जो मार्ग नोकरीचा पत्करायला लागत असे, मग कुठे तलाठी हो, कुठे शिक्षक हो, असं म्हणून आपल्या आयुष्याची गाडी रुळावर आणायचा आटोकाट प्रयत्न जो करायला लागत असे, ती बाब घाऱ्या गानूला लागू नव्हती. त्यामुळे पुढची 5-7 वर्ष कुठे हजामतीचं शिक्षण घे, कुठे आईस्क्रीम बनवायचे प्रयोग करून बघ, असे वेगवेगळ्या प्रकारचे धंदे आणि उद्योग या घाऱ्या गानूने केले. वयाच्या 23-24व्या वर्षी जेव्हा पुरुषोत्तम गानूने देशपांड्यांची मुलगी सून म्हणून आपल्या घरी आणले आणि घारू गानूचं लग्न झाल्यानंतर मग या घाऱ्या गानूने आता आपण कुठेतरी स्थिरस्थावर व्हायला पाहिजे असा एक विचार मनाशी करून दुधाचा धंदा सुरू केला. दुधाच्या धंद्याचं फार मोठं राजकारण किंवा दुधाच्या धंद्याची फार मोठी माहिती किंवा अनुभव या घाऱ्या गानूला होता असं नाही, पण आता कुठचा तरी धंदा करायचा आणि आज सकाळी उठल्यावरती माझ्या मनामध्ये आलं की आपण दुधाचा धंदा करायचा. या एकमेव भांडवलावर सुरुवातीला 5-10 म्हशी घेऊन या घाऱ्या गानूनी आपला दुधाचा व्यवसाय देवरुखामध्ये सुरू केलं. वडिलांचीच जवळ असलेली घरापासून अर्ध्या फरलांग अंतरावर असलेली 3-3.5 एकर अशी मोकळी जागा होती. त्याच्यामध्ये सुरुवातीला दोन छोटेखानी गोठे बांधून आमच्या या घाऱ्या गानूने आपला दुधाचा व्यवसाय सुरू केला आणि 23-24व्या वर्षी सुरू केलेला हा व्यवसाय वयाची 40शी येईपर्यंत पक्का म्हणजे चांगल्या पद्धतीने भरभराटीला आणला. त्याच्यामागे आमच्या घाऱ्या गानूचं अतिशय दुधावर असलेलं प्रेम, धंद्यावर असलेली निष्ठा, सचोटी आणि सकाळपासून रात्रीपर्यंत न थकता, न उद्विग्न होता किंवा कुठच्याही प्रकारची कारणं न सांगता काम करत राहण्याची त्याची जी पद्धत होती, त्यामुळे यशाने एका पाठोपाठ एक माळा आमच्या घाऱ्या गानूच्या गळ्यामध्ये घालायला सुरुवात केली. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 1950च्या दशकामध्ये म्हणजे जेव्हा घाऱ्या गानूची 40शी नुकती सुरू झाली होती त्यावेळेला एक मोठं प्रस्थ म्हणून घाऱ्या गानू देवरुखामध्ये दुधाचा धंदेवाला झालेला होता. आता आज आपण जे व्हायरस किंवा इन्फेक्शन हे सगळं ऐकतो, हे शब्दही त्यावेळेला म्हणजे 1950च्या दशकामध्ये कुणाला माहीत नव्हते. पण तरीही एका जनावराचा आजार दुसऱ्या जनावराला होऊ शकतो या एका धारणेने आमच्या घाऱ्या गानूने त्याच्या असलेल्या 3-3.5 एकर जमिनीमध्ये गोठे एकत्र न बांधता किंवा त्याच्याकडे असलेल्या 50 गुरांना म्हणजे म्हशींना एकाच गोठ्यामध्ये एका छताखाली न बांधता त्या सगळ्या मोठ्या विस्तीर्ण आवारामध्ये 10-15 वेगवेगळे गोठे बांधून काढलेले होते. या सगळ्या गोठ्यामधल्या प्रत्येक गोठ्यामध्ये 5-7 5-7 अशी जनावरं आमचा घाऱ्या गानू बांधून ठेवत असे आणि मग त्यांचा खरारा, खाणं पिणं, स्वच्छता शिवराम आणि दादू नावाचे त्याचे जे दोन खास नोकर होते यांच्या मदतीने स्वतः शेणामध्ये हात घालून, म्हशीच्या कासेला हात घालून दूध काढून, म्हणजे दुधाच्या धंद्याला लागणारी सगळी कामं स्वतः करण्याची ताकद ठेवून मग हा धंदा हळूहळू वाढवेत एक मोठ्या 50 म्हशींच्या धंद्यापर्यंत आलेला होता. हळूहळू घाऱ्याकडे येणारा पैसा वाढत होता आणि घाऱ्याचं पुरुषोत्तम गानू म्हणजे त्याच्या वडिलांपासून आलेलं जे स्वभाव वैशिष्ट्य होतं की अडल्या नडल्याला पटकन मदत करून मोकळं व्हायचं, तोच खाक्या आमच्या घाऱ्या गानूने देवरुखामध्ये आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये सुरू ठेवलेला होता. अडला नडला माणूस कधी संध्याकाळी दुपारी या घाऱ्या शेठच्या घरी गेला तर रिकाम्या हाताने तो कधी परत गेला नाही. आणि मग त्याला दिलेले पैसे कुठेतरी चोपडीमध्ये लिहून ठेवायचे, मग त्याचा पाठपुरावा करायचा, असले उद्योगही या घाऱ्या गानूने कधी केले नाही. मुळामध्ये एकदा आपण एखाद्याला उसने म्हणून पैसे दिले की आपल्या दृष्टीने ते पैसे गेले असं जमा धरून हा घाऱ्या गानू आपल्या कामाला लागत असे. त्यामुळे बाजारामध्ये किंवा अन्य ठिकाणी एखाद्या समारंभामध्ये या पैसे नेणाऱ्याची आणि घाऱ्याची गाठभेट पडली तरी त्या पैसे नेणाऱ्याला घाऱ्या गानू आत्ता आपल्याला काहीतरी पटकन पैशाबद्दल विचारेल असा धास्ती किंवा असा जो घाबरलेपणा असे तो कधीही आला नाही. आता नेलेल्या पैशांपैकी 50% पैसे घारूचे परतही येत असत. हे कोकणी माणसाचं खास वैशिष्ट्य होतं. आणि कोकणामध्ये शक्यतो कोणी कुणाचे पैसे मुद्दाम बुडवायचे अशा विचाराचा नसतो. दिवसेंदिवस घाऱ्या गानूचा हा व्यवसाय असा वाढत चाललेला असताना त्याचे सुरुवातीला जे मोजकी 10-12 गिऱ्हाईकं म्हणजे ज्यांच्याकडे घाऱ्या गानूचं दूध सकाळी जाऊन पडत असे ते 10-12वरून 50-60, 150, 175 गिऱ्हाईकांपर्यंत गेले. आता गिऱ्हाईकं वाढले म्हणून मग दूध आणायला किंवा दूध पोचवायला उशीर झाला, एखाद दिवशी दुधाचा खाडा झाला, असं घाऱ्या गानूच्या बाबतीमध्ये सबंध देवरुखामध्ये 175 गिऱ्हाईकांमध्ये कधीही झालं नाही. आणि धंद्यावर असलेलं प्रेम आणि त्यासाठी जीवतोड म्हणावी अशी मेहनत करण्याची या घाऱ्या गानूची जी वृत्ती होती त्यामुळे घाऱ्या गानूला नुसता पैसाच मिळत गेला नाही, तर आजूबाजूच्या देवरुखामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये त्याचं एक चांगला माणूस म्हणून नाव घ्यायला लोकांनी सुरुवात केली. घाऱ्या गानूचा स्वभाव जो काही होता त्याच्याबद्दलची एक गोष्ट मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितली आहे. आणि त्यामुळे घाऱ्या गानूनी जेव्हा 40 पार केली तेव्हा घाऱ्या गानू हा देवरुखातला अचाट आणि अफाट असा इसम आहे असं लोक बोलायला लागलेली होती. अचाट अशा रीतीने की घारूकडे जे बुद्धीचं वैभव होतं त्यामुळे अगदी निकराचा प्रसंग किंवा कठीण वेळ आली तरी केवळ आपल्या बुद्धीच्या जोरावर एक वेगळ्या प्रकारचा विचार करून कोणाला न सुचलेला मार्ग अनुसरून आलेल्या संकटातून किंवा एखाद्या समस्येतून हा घाऱ्या गानू सहज सहज बाहेर पडत असे. आणि अफाट म्हणावं तर घाऱ्या गानूचा अतिशय बोलका पण स्पष्ट वक्ता म्हणून जो स्वभाव होता ते त्याचं अफाट हे गुणवैशिष्ट्य त्याला चिकटायला कारणीभूत होतं.
आपल्याला एखादी गोष्ट पटल्यानंतर, आपण त्या गोष्टींनी पुरेसे कन्व्हिन्स झाल्यानंतर मग हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, उद्या लोक काय म्हणतील, असला कोणताही विचार घाऱ्या गानूच्या मनाला कधी शिवला नाही. आणि त्यामुळे जर बोलायचं असेल तर आपल्या मनामध्ये आपल्याला योग्य वाटतं ते पटकन बोलून हा घाऱ्या गानू मोकळा होत असे. आणि मग लोकांना चर्चा करू द्या, लोकांना तो मार्ग स्वीकारू द्या किंवा तो मार्ग टाळून दुसरा मार्ग पत्करू द्या, या बाकीच्या या तीन गोष्टींची पंचायत कधी घाऱ्या गानूने आपल्या आयुष्यामध्ये केली नाही. आता गिऱ्हाईकं जोडायची आणि ती सुद्धा दुधासारख्या नाशिवंत किंवा नाजूक गोष्टीशी म्हटल्यावर जे व्यापारी कौशल्य लागतं तेही आमच्या घाऱ्या गानूने हळूहळू अनुभवातून आत्मसात केलेलं होतं. आणि त्यामुळे घाऱ्या गानू आले म्हटल्यावरती केवळ दूध देऊन जायचं एवढं न करता सबंध गावातल्या इकडच्या तिकडच्या गप्पा 2-4 मिनटं आपल्या दरवाजामध्ये उभं राहून हातामध्ये दुधाने भरलेलं पातेलं धरून प्रत्येक गिऱ्हाईक करत असे. आणि त्यामुळे या घाऱ्या गानूची जवळजवळ 175च्या आसपास कुटुंबांशी पक्की मैत्री किंवा घनिष्ठ संबंध होते. आता साहजिकच दुधाचा धंदा म्हटल्यावर म्हैस व्यायल्यावर म्हणजे तिला बाळ झाल्यावर पहिला जो चीक नावाचा पदार्थ येतो त्याचा खरवस बनतो. तर घाऱ्या गानूकडे जेवढी गिऱ्हाईकं होती त्या सगळ्यांना घाऱ्या गानू आपल्या गोठ्यामध्ये व्यायलेल्या म्हशींचा चीक हा दुधाबरोबर फुकट देत असे. त्याचे बाबा 4 आणे 8 आणे तुम्ही वेगळे द्या असं घाऱ्या गानूने कधीही आपल्या गिऱ्हाईकांपैकी कोणालाही सांगितलं नाही. अजाणतेपणी एखाद्या नवख्या गिऱ्हाईकाने जर चिकाचे म्हणजे या खरवसाचे पैसे विचारले तर घाऱ्या गानू सांगत असे की बाबा 365 दिवस तुम्ही माझ्याकडून दूध घेताय आणि म्हणून म्हैस जेव्हा वेल म्हणजे तिला बाळ होईल तेव्हा हा चीक तुम्हाला मी असाच देत राहत आहे आणि त्याबद्दल आज जे काही तुम्ही विचारलं ते परत विचारू नका. काळ बदलतो, मागची पिढी पडद्यामागे जाते, पुढची पिढी आकाराला येते, याचंही भान घाऱ्या गानूने पक्क ठेवलं होतं आणि त्याच्या एकंदर व्यवहारामधून ते लोकांच्या प्रत्ययाला येत होतं. सुरुवातीला जेव्हा घाऱ्या गानूने देवरुखामध्ये आपला म्हशींचा म्हणजे दुधाचा व्यवसाय सुरू केला त्यावेळेला अगदी सुरुवातीपासून म्हशीचा चीक खरवस करण्यासाठी आपल्या गिऱ्हाईकांना देणं आणि तो सुद्धा विनामूल्य देणं हे एक धोरण घाऱ्या गानूने आखलेलं होतं. आणि त्यावेळेला घरामध्ये जी करती सवरती बाई असे ती जेव्हा आजी होत असे तोपर्यंत घाऱ्या गानू चीक नवून देत असे. पण हळूहळू एक एक आजी म्हणजे घरातली करती सवरती बाई काळाच्या पडद्यामागे जायला लागल्यानंतर आणि मग सुनेचं राज्य घरी सुरू झाल्यानंतर मग घाऱ्या गानू त्या घरासाठी आपलं धोरण बदलत असे. तो चीक झाल्यानंतर एकदा सुनबाईला आदल्या दिवशी जाऊन विचारत असे की काय ग मालू, तुला खरवस करता येतो का? त्यातल्या अनेक जणी नाही घारू शेठ, मला काही खरवस करता येत नाही असं सांगत असत. आणि मोजक्या दोन चार जणी हो घारू तात्या, मी खरवस करते, सासूबाईने मला शिकवलेलं आहे असं सांगत असत. आता मग आपल्या धोरणाप्रमाणे ज्या सुनेला खरवस करता येतो त्या सुनेला हा घारू तात्या म्हणजे घाऱ्या गानू चीक नवून देत असे. आणि ज्या सुनेने एखाद्या मालूनी मालतीनी सांगितलेलं असे की घारू तात्या मला काही चिकाचा खरवस करता येत नाही, त्यांच्यासाठी मग खरवसाचे भरलेले डबे हा घाऱ्या गानू त्या त्या घरी नेऊन पोचवत असे. आता काही लोकांना त्यामुळे घाऱ्या गानूकडनं चीक मिळत असे आणि काही लोकांना खरवस मिळत असे. पण एकंदर कोकणातला तो काळ, देवरुखातलं गाव, त्यामुळे कधीही चीक मिळणाऱ्याने खरवस मिळणाऱ्यांबद्दल असूया व्यक्त केली नाही. बाबा घाऱ्या गानू त्यांना खरवस देतो, मला चीक देतो, पण दोघांनाही काही ना काही आठवणींनी आणून देतो. याच्यातच देवरुखातली त्या काळातली माणसं म्हणजे घाऱ्या गानूची दुधाची गिऱ्हाईकं समाधान मानत असत. आता घाऱ्या गानूच्या आई एक दिवस अशाच आजारी पडल्या आणि 10-10:30च्या सुमारास त्यांना दम लागायला लागला. 12:30-1च्या सुमारास त्यांना शेवटची घरघर लागायला लागले आणि आईचं एकंदर हे वाढत जाणारं दुखणं बघून घाऱ्या गानू जे काही समजायचे ते समजले आणि मग आईच्या उशाशी बसून राहिले. घरघर जशी वाढत गेली आणि अचानकपणे सबंध आयुष्यभर शंकराचं गुणगान करणाऱ्या, त्याचा ओम नमः शिवाय हा जप सदोदित आपल्या मुखामध्ये घोळवणाऱ्या घाऱ्या गानूच्या आईने जेव्हा अचानक श्रीराम जय राम जय जय रामचा घोष सुरू केला, त्यावेळेला घाऱ्या गानू आता आईची शेवटची घटका जवळ आलेली आहे हे समजून चुकले.
त्याने मग स्वयंपाकघरामध्ये एका बाजूला ठेवलेलं गंगेच्या पाण्याचा गडू आणला, त्याचं सील तोडलं आणि आपल्या हाताने आपल्या 78 वर्षाच्या आईला, जी शेवटची घरघर लागल्यानंतर आयुष्यात पहिल्यांदा श्रीराम जयराम जय जयरामचा जप करत होती, तिच्या तोंडामध्ये तो गंगेच्या पाण्याचा गडू उलटा केला. गंगेच्या पाण्याने आईला अतिशय बरं वाटलं आणि पुढच्या 2-4 मिनिटांमध्ये तिचा श्वास थांबला. त्यावेळेला रात्रीचे 2 वाजून गेलेले होते आणि मग मगाचपासून घाऱ्या गानू आईच्या उशाशी बसलेले होते. त्यांच्या आजूबाजूला घाऱ्याची बायको, त्याचे 2 मुलगे, सहज म्हणून आलेली एक मावशी, घरात काम करणारे गडे असे सगळेजण घाऱ्या गानूच्या आईच्या अवतीभोवती बसून होते. आपली आई आपल्याला सोडून लांबच्या म्हणजे निजधामाच्या प्रवासाला निघून गेली आहे हे लक्षात आल्यावर मग जमिनीवर एक घोंगडी पसरून घाऱ्या गानूनी 2 आपल्या गड्यांना घेऊन आईला घोंगडीवर काढून ठेवलं. तिच्या अंगावर पातळसं एक पांघरूण घातलं, उशाशी दिवा लावून ठेवला आणि मग थोड्या वेळाने हुसमुसून झाल्यावर, दुःखाचा पहिला आवेग संपल्यावर घाऱ्या गानू थोडा वेळ मोकळ्या हवेमध्ये म्हणून घराच्या बाहेरच्या बाजूला पडवीमध्ये येऊन बसले. आता तिथे घाऱ्या गानूंचं विचारचक्र वेगळ्या पद्धतीने जायला लागलेलं होतं. पुढच्या 10 मिनिटांमध्ये घाऱ्या गानूने आपली गोठ्यामध्ये जायची वेळ झालेली आहे हे जाणवल्यावर आतमध्ये जाऊन लेंगा शर्ट घातला, आपली सायकल तयार केली आणि बायकोला आणि मावशीला सांगितलं की मी गोठ्यामध्ये जाऊन येतो. घाऱ्या गानूच्या या निर्णयावर कुणीच काही बोललं नाही आणि सायकलवर टांग टाकून आपल्या गोठ्याकडे जायच्या आधी घरामध्ये त्यावेळेला घाऱ्या गानूकडे जे 2-4 गडी होते त्या प्रत्येक माणसाला म्हणजे गड्याला गावामध्ये कुणाकुणाला आई गेल्याचा निरोप द्यायचा ते समजावून सांगितलं आणि नंतर सायकलवर टांग टाकून घाऱ्या गानू अर्ध्या फरलांगावर असलेल्या आपल्या दुधाच्या धंद्याच्या ठिकाणी म्हणजे म्हशींच्या गोठ्यांजवळ गेला.
नेहमीप्रमाणे 4:30-5 वाजता गोठ्यामध्ये लगबग सुरू झालेली होती. म्हशीचं दूध काढणं, ते मोजून भरणं, गाळून घेणं ह्या सगळ्या उपद्व्यापामध्ये शिवराम आणि दादू हे घाऱ्या गानूचे तिथे काम करणारे खास दोघे जण, त्यांच्या मदतीला असणारे 5-7 गडी हे सगळे कामामध्ये व्यस्त झालेले होते. 5:45-6च्या सुमारास किटल्या भरून झाल्या आणि मग शिवराम, दादू आणि घाऱ्या गानू स्वतः या तिघांनी आपापल्या किटल्या आपापल्या सायकलीला लावून गावाच्या दिशेने धूम ठोकले आणि जेवढी केवढी गिऱ्हाईकं देवरुखामध्ये आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये होती त्या सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या वाटेचं नेहमीचं ठरलेलं दूध त्यांच्या घरातल्या पातेल्यामध्ये ओतून घाऱ्या गानू 7:30 7:45च्या सुमारास आपल्या घरी आले. तोपर्यंत गावातली माणसं घाऱ्या गानूंच्या घरी जमायला सुरुवात झालेली होती आणि घाऱ्या गानूंनी पाठवलेले जे 2-4 गडे सबंध गावामध्ये फिरून प्रत्येक ठिकाणी घाऱ्या गानूंची आई गेल्याचं वर्तमान सांगत होते आणि दुपारी 11:30 वाजता आईना नेणार आहेत हा निरोप पोचवत होते. त्या प्रत्येक माणसाने आश्चर्य व्यक्त केलं जेव्हा एखादा हा घाऱ्या गानूने पाठवलेला गडी एखाद्या देसायांकडे जाऊन सांगत असे की घाऱ्या गानूंची आई गेली, तेव्हा देसाई चुकचुकवत असत आणि मग आलेल्या त्या गड्याला विचारत असत, काय रे किती वाजता घारूशेठची आई गेली? तेव्हा तो गडी सांगत असे, रात्री 2 वाजता त्या गेल्या. मग देसायांच्या आश्चर्याला पारावार राहत नसे. ते सहजपणे आलेल्या त्या गड्याला सांगत असत की अरे सांगतोस काय, 6 वाजता घाऱ्या गानू स्वतः येऊन दूध घालून गेले की. घाऱ्या गानू सकाळी दूध घालून गेले याबद्दल या माणसाला म्हणजे देसायांना आश्चर्य का वाटलं हे काही निरोप सांगायला गेलेल्या गड्याला कळत नसे आणि तो पुढच्या ठिकाणी जाऊन पुढचा निरोप द्यायला त्याच्या तजवीजीमध्ये पुढे होत असे. 11:30 वाजले दुपारचे. जमणारी सगळी माणसं जमले. लांब गावाहून येणाऱ्या ज्यांच्या वाट बघायची होती तीही पुरेशी वाट बघून झाले आणि मग 11:30 नंतर थोड्या वेळाने म्हणजे 12 वाजायच्या थोडं आधी घाऱ्या गानूंच्या आईची शेवटची यात्रा घाऱ्या गानूंच्या घरातून स्मशानाकडे निघाली. योग्य वेळी अर्ध्या पाऊण तासानंतर तिथे ती पोहोचली आणि सगळ्या गावाच्या साक्षीने त्यांच्या डोळ्यामध्ये उभे राहिलेल्या अश्रूंच्या समोर घाऱ्या गानूने आपल्या आईला अग्नी दिला. थोडीशी सारवासारव निर्वानिरव झाल्यानंतर हळूहळू स्मशानामध्ये घाऱ्या गानूच्या आईला पोचवायला आलेले लोक पाडता पाय घ्यायला लागले आणि जाता जाता त्यातल्या काही लोकांनी घाऱ्या गानूला गाठून एक प्रश्न आणि घाऱ्या गानूचं तसंच एक ठाशी उत्तर घेतलं. येणारा माणूस विचारत असे की काय हो, तुमची आई रात्री 2 वाजता गेली म्हणता. घाऱ्या गानू म्हणे, हो मी जवळ होतो. आईला गंगा पाजली आणि शांतपणे तिने जगाचा निरोप घेतला. त्याच्यावर मग हा समोर उभा असलेला माणूस म्हणत असे, अहो पण तुम्ही सकाळी 6 वाजता आमच्याकडे दूध घालून गेलात की. त्यावर घाऱ्या गानू अतिशय खिन्न मनाने नमस्कार करून त्या वेळेपुरता त्या माणसाचा निरोप घेत असे. देवरुखासारख्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा घाऱ्या गानूच्या आईच्या शेवटच्या दिवशी स्मशानामध्ये 20-25 माणसाने याच पद्धतीचा संवाद आमच्या घाऱ्या गानू बरोबर साधला होता. तो दिवस संपला, पुढचं 12वं 13वं झालं, तरी लोकांच्या मनामध्ये घाऱ्या गानूची आई गेली तरी सकाळी आपल्याकडे घाऱ्या गानूंचं येऊन पडणारं दूध आलं होतं ही बाब तशी पुसता म्हणून पुसली जात नव्हती. मग पुढच्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, कधी गोठ्यावर तर कधी बाजारामध्ये, कधी घाऱ्या गानूच्या घराच्या पडवीमध्ये त्याला भेटणाऱ्या वेगवेगळ्या माणसाने वेगवेगळ्या पद्धतीने याचं एका गोष्टीचा खुलासा करून घेतला की घाऱ्या गानू शेठ, तुमची आई रात्री 2 वाजता गेली, तुम्ही तिथे हजर होतात, तरी सकाळी 6-6:30 वाजता आमच्या घरी येऊन पडणारं दूध त्या दिवशी आलं कसं?
त्यावर घाऱ्या गानूनी मग कोकणी माणसाचा एकंदर जो विचार असतो आणि त्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे घाऱ्या गानूच्या अचाट आणि अफाट व्यक्तिमत्वाचे जे पैलू पडलेले होते त्याच्या अनुषंगाने त्याला धागा धरून घाऱ्या गानू मग लोकांना सांगत असे की बाबा हे बघा, आई 2 वाजता गेली आणि 4 वाजता गोठ्यामध्ये जाऊन दूध काढून तुमच्याकडे सगळीकडे 6-6:30 वाजेपर्यंत दूध पोचवण्याचा माझा हा गेल्या 20-22 वर्षाचा शिरस्ता आहे. आई जर आजारी असती, तिचं आजारपण वाढत गेलं असतं तर नक्की मी बाकीचे सगळे व्याप बाजूला ठेवून आईची सेवा शुश्रूषा, तिला कुठे रत्नागिरीला हलवायचं, मुंबईला हलवायचं ते त्या रात्री केलं असतं. पण जेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं की आई गेलेली आहे, त्या क्षणी मी विचार केला की मी आत्ता इथे आईचं दुःख करत बसलो तर 150-175 लोकांचे आज त्यांना सकाळी नेमाने येणारं दूध न आल्यामुळे सबंध दिवस तारांबळ होईल. घरामध्ये सकाळी सकाळी उठून मोठ्या तलफेने चहा मागणाऱ्या नवऱ्यांना त्यांची बायको चहा देऊ शकणार नाही, कारण माझं दूध तुमच्याकडे पोचलेलं नसणार. सबंध दिवस तुमच्या घरातली बाळं दुधाशिवाय नाही म्हटलं तरी भुकेने केविलवाणी होणार. तुम्ही सबंध दिवस इकडे दूध मिळतंय का, तिकडे दूध मिळतंय का करत पूर्ण देवरुख गाव पालथा घालणार. आणि हे सगळं मला टाळता येण्यासारखं होतं. आणि म्हणून आई गेल्यावर तिला घरी शांतपणे तशीच ठेवून मी गोठ्यावर गेलो आणि दूध काढून 175 लोकांच्या घरी दूध पोचतं केलं. आता याला घाऱ्या गानूचं आपल्या व्यवसायावर असणारं प्रेम म्हणावं की आपली गिरायकांबद्दलची असणारी निष्ठा म्हणावी, याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची मतं असू शकतात. पण माझ्या दृष्टीने मात्र घाऱ्या गानूचा हा आई गेल्यानंतर केलेला सारासार विचार होता.